ते बरोबर आहे, तेजलच आहे ते. घ्या, घ्या ना. अं, ईश्वरी उद्धव जिगे हे माझ्या हातात. त्यानंतर शिवकन्या बंडेराव वाकडे लिंबू चमचा सर्व तृतीय. विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा करा. आफताब चांदखा पटेल शंभर मीटर धावणे तृतीय, लवकर यायचे. आफताब चांदखा पटेल. भाग्यश्री आप्पासाहेब जिगे शंभर मीटर धावणे. ते कोण थांबतात ते आफताबचे. त्यानंतर ईश्वरी रवींद्र काळे शंभर मीटर धावणे सर्व तृतीय. ईश्वरी रवींद्र काळे लवकर यायचं. अं, श्रद्धा सुरेश जिगे तीन टांगी दौड सर्व तृतीय. अमृता रावसाहेब वीर संगीत खुर्ची सर्व तृतीय, लवकर यायचं आहे अमृता. श्रुती शहादेव जिगे सलग अभ्यास करण्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. चला, अमृता सर नंतर श्रुती. अं, गोपाल बंडू शेरे सलग अभ्यास करण्यामध्ये तृतीय क्रमांक आहे. सर्वांनी बसून घ्यायचे पटकन. टाळ्या वाजवा जरा जोरात, सर्वांचं अभिनंदन करा. आरती शंकर काळे निबंध लेखन स्पर्धा उत्तेजनार्थ. गोपाल तिथे, समोर जा तिकडे, जा तिकडे. आदित्य प्रभुदास कांबळे निबंध लेखन उत्तेजनार्थ. आदित्य लवकर चालायचं. त्यानंतर प्रांजल उद्धव पोखरकर सर्व तृतीय निबंध लेखन. समृद्धी बंडू मदनुरे निबंध लेखन सर्व समृद्धी. आरोही गजानन जिगे निबंध लेखन उत्तेजनार्थ आरोही. त्यानंतर तेजल परमेश्वर जिगे निबंध लेखन उत्तेजनार्थ. त्यानंतर दिव्या सुभाष जिगे निबंध लेखन तृतीय. तेजल सर, तेजल का हा तेजल बेटा
बक्षीस वितरण शेवटच्या टप्प्यात आहे.
हा
यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होत आहे.
तृतीय.
कुणीही जागेवर उठू नका.
ज्ञानेश्वरी उद्धव जिगे चित्रकला सर्व तृतीय.
विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढवा.
ही मागची स्पर्धा ही. श्रुती शहादेव जिगे चित्रकला तृतीय. मागे झालेल्या स्पर्धा त्या कालच्या स्पर्धेतल्या रांगोळी वरती आहेत. कार्यक्रमाच्या नंतर सर्व महिला पालकांना विनंती आहे की आपण टेरेसवरती जाऊन रांगोळी एकदा पाहाव्या. तेजल परमेश्वर जिगे परत चित्रकला तृतीय तेजल. आर्यन व्यंकट माने चित्रकला तृतीय. आर्यन व्यंकट माने.
चला लवकर लवकर.
कृष्णाली संतोष जिगे वादविवाद सर्व तृतीय. चला लवकर या. प्रियंका विष्णू टिळेकर वादविवाद तृतीय.
पुढचं बक्षीस कैलास बापूंना विनंती करतो की तुम्ही द्या.
चला लवकर. बापूंच्या हस्ते द्या.
प्रियंका. त्यानंतर संस्कृती अर्जुन जिगे वादविवाद स्पर्धा तृतीय, संस्कृती अर्जुन जिगे. वेदिका ज्ञानेश्वर कावळे वादविवाद स्पर्धा सर्व तृतीय.
चला लवकर लवकर.
चला लवकर. यानंतर यानंतर कबड्डीच्या ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्याच्यामध्ये फक्त कप्तानने समोर यायचं आहे.
सांघिक स्पर्धा आहेत आता, सांघिक बक्षीस वितरण.
कप्तानला प्र-, प्रमाण पहिला कप्तान आहे कबड्डीच्या संघाचा ओमकार सुरेश जगताप, याने यायचे समोर कबड्डी.
प्रत्येक फक्त कॅप्टन, कॅप्टनला बोलवा.
हो या लवकर.
संघातले नाव वाचा फक्त.
हा कबड्डी मुलांचा संघ आहे हा.
चला लवकर.
ओमकार विष्णू निर्मळ आणि ते या एक जण या कप्तान समोर सर्व. कबड्डीमध्ये सर्वप्रथम आले बक्षीस आहे ते आपण कार्यक्रम संपल्यानंतर वाटून घ्यायचे. हा चला घ्या, घ्या, बापू, बापू, घ्या बापू घ्या.
कैलास बापूंना विनंती आहे, चला.
तर सर्व विजेत्यांचं अभिनंदन कबड्डीमधल्या. त्यानंतर मुलींचा संघ आहे सुप्रिया सोपान सावंत पाच ते सात मधून सहावीच्या विद्यार्थिनी त्या, दहा पेन आणि प्रमाणपत्र. त्यानंतर संस्कृती राजेश जिगे. त्यानंतर दिव्या सुभाष जिगे खो खो. त्यानंतर दिव्या सुभाष जिगे खो खो प्रथम आले त्या खो खो मध्ये.
आवाज करू नका, आवाज.
सातवीचा वर्ग जिंकलेला आहे, सातवीला हरून ह्या जिंकलेल्या आहेत.
श्रुती
दीपराज शेषराव गिरी खो खोचा कप्तान. दीपराज हा आमचा भविष्यातला खो खो खेळाचा स्टार आहे, खूप चपळ आणि चांगला खेळाडू हा, उज्ज्वल भविष्य आहे त्याचं. त्यानंतर दीपराजच परत कबड्डीचे एक राहिले त्याचं, हे कोण आहे? दोन्ही संघाचा कप्तान आहे तो. आणि साक्षी गणेश काळे कप्तान खो खो वरच्या गटातला, या लवकर. कबड्डीच्या मुलांना दहा पेन आहेत, खो खो त्यांना बारा आहेत. दोन दोन नंतर पेन घ्या आणि आता वाटप करू नका, ते पॅकेज फोडू नका, ते तसंच ठेवा पॅक, प्रमाणपत्र अजिबात फोडू नका, जशाला तसं पॅकेट ठेवा.
तसंच ठेवा, नंतर नंतर जातानी.
बक्षीस नंतर घ्या, आमच्याकडून दोन दोन पेन नंतर घ्या. दोन हजार बावीस तेवीस मध्ये सर्वप्रथम त्यांनी आमच्या समोर एक कल्पना मांडली आणि सूचना केली की सर आपण आपले जे विद्यार्थी आहेत तर पाच सहा वर्ष आपल्याकडे शिकतात, परंतु त्यांना जाताना आपण सन्मानित केलं पाहिजे, म्हणून best student of the year हा पुरस्कार आपण तीन वर्षापासून सुरू केलेला आहे. त्याची समिती आहे आणि सर्वच विद्यार्थी आमचे बेस्ट आहेत असं काहीच नाही, सर्वच विद्यार्थी, सर्वच मुलं मुली सर्व वर्गातील सर्व बेस्ट आहेत, पण दहावीचे विद्यार्थी शाळा सोडून जात असतात दरवर्षी, म्हणून त्यांच्यातून नॉमिनल एक तीन चार क्रमांक आपण काढत असतो, तर ते क्रमांक यावर्षी देखील आपण काढलेले आहेत सरांच्या संकल्पनेतून. आणि खरोखरच आदर्श विद्यार्थी आहेत, आपला सर्व वर्गच आदर्श आहे, सर्वांचं अभिनंदन. परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून कोणीतरी निवडावे लागतात, सर्वच आदर्श आहेत.
असं आपण मानूया आणि विजेत्यांचं अभिनंदन करूया. ती तुमचेच प्रतिनिधी आहेत. सर्वांनी याचं स्वागत करायचं आहे आपल्याला. तर या पुरस्काराची घोषणा करण्यासाठी मी सय्यद सरांना विनंती करतो की the best student of the year या पुरस्काराची घोषणा आपण करावी.
धन्यवाद सर. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. अ, एक स्टुडंट ऑफ the year award साठीचं एक मेहनत करना ही पहला और सबसे जरूरी काम होता है और कर्म करना चाहिए, क्योंकि सफलता उन्हीं के कदम चूमती है जो मेहनत को अपना धर्म मानते हैं. स्टुडंट ऑफ the year साठी तिसरी तिसरा अवॉर्ड जातोय नंदिनी जिगे. नंदिनी जिगेला विनंती करतो की तिने स्टेजवर यावं.
सगळ्यांना विनंती, कैलास बापू, सरपंच, उपसरपंच, भाऊ, मामा, सगळ्यांनी प्लीज कृपया आमचं हे बक्षीस घ्या, कारण या विद्यार्थ्यांनी पाचवी पासून मेहनत केलेली आणि पाचवी पासून आम्ही यांचं ऑब्झर्वेशन करतो.
सगळ्यांनी उभं राहावं प्लीज. सर्वांचा शाळेचा पुरस्कार आहे हा सर्व विद्यार्थ्यांना. सोबत एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे.
खूप खूप शुभेच्छा नंदिनीच्या.
नंतर तिसरे क्रमांक परत तहनीय तय्यब पटेल. तहनीय तय्यब पटेल. द्वितीय क्रमांकसाठी दिव्या विठ्ठल जगताप.
जोरात टाळ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, कारण यांचं बारीक ऑब्झर्वेशन.
काय वाजवा. दीपाली जिगे दुसरा क्रमांक. पालक पालकासोबत या.
पालक जर आले असतील तरी पण या.
एक पालकासोबत एक ग्रुप फोटो राहील तुमचा. पालकासहित त्यांचे आई वडील सोबत असतील तर त्यांनी सोबत या. पालकांना विनंती आहे सोबतच्या जे स्टुडंट ऑफ the इयरचे आहेत त्यांनी पालकांनी सोबत या. परत त्यांचाही फोटो घेऊ आपण.
चला, पालकांना विनंती, या तुम्ही. आणि छोट्या छोट्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन करून हे पुरस्कार काढलेले आहेत आम्ही. म्हणजे जसं त्यांचं अकॅडमिक अकॅडमिक गुणवत्ता कशी आहे, त्याच्यानंतर त्यांचा खेळामधला सहभाग, सांस्कृतिक कार्यक्रमामधला सहभाग असेल, अशा विविध.
बापू या.
आई पालक असतील तर त्या पण या, तिकडनं या.
माता पालक पण या.
दिव्याच्या आई.
दिव्याची आई या पहिल्या आल्यात का? नाही आल्यात का? थांबा थोडं मागं.
नाही येणार का? थांबा दोन. दीपाली
दिव्या इकडून थांब.
चला दीपाली,
हा, दीपालीचे आई वडील आले का? हा, या या आई वडील.
दीपाली परमेश्वर जिगे.
या.
चला, खूप खूप शुभेच्छा. जोरात टाळ्या वाजा सर्व द्वितीय.
सर्व द्वितीय एक दोन नंबर चा फरक असतो फक्त त्यामध्ये, त्यामुळे नाराज व्हायचं नाही असतं. नंतर प्रथम सर्वप्रथम साठी फर्स्ट गायत्री कैलास जिगे.
फर्स्ट नंबरची ट्रॉफी. गायत्रीचे पालक सोबत पुरस्कार घेत आहेत.
चला, जोरात टाळ्या होऊ द्यात. स्कूल मधून फर्स्ट गायत्री G K, student of the year.
शाळेमधून Gayatri. सगळ्या अ, मुलींचा एक फोटो घेऊया स- सोबत सगळं.
Nandini.
Nandini, Nandini, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सर्वांचं.
चला, ज्यांना आई सोबत काढायचा चला.
सांगा सांगा.
नाही, दीपालीला काढायचं आई सोबत तिच्या. एक मिनिट.
दीपालीचा आई सोबत काढायचं. या इकडे. अलीकडे.
सगळ्या मुलीचे. चला, महिलांनी जोरदार टाळ्या वाजवा.
सर्व मुलींचं आहे.
मत्स्योदरी विद्यालयातल्या सगळ्या मुली टॉपर्स पालक मुलीचे.
बेस्ट टॉपर्स आणि पालक या, पालक सोबत. थोडं पाठीमागे इकडे थोडं.
द्वितीय क्रमांक तालुक्यातून आपल्या शाळेने मिळवला. द्वितीय क्रमांक तालुक्यातून आपल्या शाळेने मिळवला. त्याचं दोन लाख रुपये बक्षीस आपल्याला मिळालेले आहे. काल नुकतंच अ, संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेबांनी अ, भैयासाहेबांनी आपल्या शाळेचा सर्व संस्थेतील शाळांचा सत्कार केलेला आहे. अ, परंतु गावातील अ, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वच मान्यवरांची विनंती म्हणजे मागणी होती की सर, तुम्ही शाळेचं नाव आपल्या तालुक्यातून दुसरं आणलं, तिसरं आणलं, आता पुढच्या वर्षी पहिले येणार आहे, तर शिक्षकांचा सत्कार झाला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. तर अ, कैलासराव जिगे अ, यांना मी विनंती करतो की त्यांनी अ, या ठिकाणी त्याबद्दल दोन शब्द बोलावेत आणि नंतर मग आपण हा सत्कार करू.
विद्यार्थ्यांनी थोडं शिस्तीत राहायचंय, आवाज नका करू स्टुडंट.
ऊन व्हायला लागलं आता. साबळे सर, थोडं स्पीडअप करा.
हा, झाला. हे एवढं शेवटचे आपलं हे झालं कार्यक्रम.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अं, आपल्या शाळेचा समजा म- मागच्या वर्षी तिसरा नंबर आला होता, ह्या वर्षी दुसरा नंबर आला. पर्यावरणाचा म- माझी शाळा मुख्य मुख्यमंत्री माझी शाळा याच्यातून अं, आपल्या अं, मठ पिंपळगाव आणि शाळेच्या परिसरातले जेवढे मुलं आहे यांच्या परिसरातून अं, शाळेचा सत्कार करण्याचा, नागरी सत्कार करण्यासाठी मी श- मी गावाच्या वतीनं गावाच्या वतीनं सत्कार करण्याचा योजलेलं आहे आणि ते सरना हे करा.
चला साबळे सर, थोडं फास्ट करा लवकर लवकर.
हा, बापू दोन शब्द बोल. हो, हो.
हे माईक द्या ना कॉर्डलेस.
आज आपण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं इथं ज- जमलेलो आहोत. माझ्याकडून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. स्टेजवर सर्व सन्माननीय जे की मुलांच्या भवितव्यासाठी गावाची शाळा कशी पुढे जाईल या दोन्ही भाग, गावकरी आणि शिक्षक, खरं म्हणजे बोलायचा विषयच नाही, परंतु आज अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आहे. मी सर्व शिक्षक लोकांचे विशेष अभिनंदन करतो की तुम्ही जे कार्य करता, तुम्ही जे काम करता, मु- मुलावर जे चांगलं लक्ष देता त्याचा हा परिणाम आहे. आज सगळ्यात मोठी पालकवर्ग आलेला आहे, महिला मंडळाचा सहभाग मोठ्या संख्येने आहे. हे शाळेचं आणि गावाचं भाग्य आहे, कारण जर आपल्याला खरंच प्रगती करायची असलं तर खरंच पालकाची भूमिकाही महत्वाची आहे आणि त्याशिवाय यश प्राप्त होणार नाही. ते आज सिद्ध झालं की पालक मोठ्या प्रमाणात शाळेत येतात, सहभाग घेतात, ही एक आनंदाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट मला असं सांगायचं की आताच गव्हाणे सर की ज्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या म्हणजे फक्त शैक्षणिक अभ्यासक्रमापुरता नाही तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असो किंवा शासनाच्या ज्या काही नवोदयसारख्या परीक्षा असो, यात शाळाचा चांगला मोठा भाग आहे. ही एक आपली गौरवशाली गोष्ट आहे आणि सर्वांना मी गावकऱ्यांना नम्र विनंती करतो की असाच सहभाग आणि तुमचा संपर्क शाळेशी असू द्या, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
मुख्यमंत्री माझी शाळा दुसरा नंबर आला म्हणून. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, तालुक्यातून दुसरा.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेतून आपल्या मठपिंपळगाव मत्स्योदरी शाळेचा तालुका अंबड तालुक्यातून दुसरा क्रमांक आला, त्याबद्दल मी सर्व शाळेचे मुख्याध्यापक व त्यांचे सर्व सहकारी आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो.
आणि या योजनेत आपला जो दुसरा क्रमांक आला याच्यासाठी जी प्रचंड मेहनत या ठिकाणी मुख्याध्यापक व त्यांचे सर्व सहकारी शिक्षकांनी घेतली, त्यामुळे
आता फक्त आवाज कमी करावा लागतो, गोंधळ व्हायला लागला. कुणाला तरी सांगा, दोन मागे राहिलेले आपले
आपल्या गावकऱ्यांचं कर्तव्य आहे की असे काम करणाऱ्या शिक्षकांचं प्रोत्साहन वाढण्यासाठी त्यांचा आपण या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं सत्कार करणं गरजेचं आहे.
जबाबदाऱ्या दिलेल्या.
म्हणून गावकऱ्यांच्या वतीनं या सर्व शिक्षक लोकांचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात गावकऱ्यांचं मी नाव घेईल, त्यांनी त्यांच्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक जे मागील चार पाच वर्षापासून प्रचंड मेहनत या ठिकाणी घेत आहेत आणि मागच्या वर्षीपासून आदरणीय भैयासाहेबांनी त्यांच्यावर पुन्हा या मत्स्योदरी शिक्षण संस्थेची प्रशासकीय अधिकारी म्हणून जबाबदारी दिली आहे. अशा दोन्ही भूमिका पार पडत असताना अत्यंत पारदर्शकपणे आणि भरपूर वेळ देऊन त्यांनी या ठिकाणी मत्स्योदरी शाळा शाळेची भौतिक, शैक्षणिक आणि विद्यार्थ्यांची शारीरिक, मग ती खेळाच्या बाबतीत असो किंवा मानसिक बाबतीत असो, अशी चांगल्या प्रकारे प्रगती केली.
हॅलो, हा हाय, मठ पिंपळगावला आहे. शाळात थांबलो थोडं, या लागलो आता, निघलो इथून. निघलो आता मठ पिंपळगाव, अर्धा तास लागेल यायला. तुम्ही तुम्ही कुठे आता? गेले काय तुम्ही? तुम्ही गेले काय?
असे आदरणीय भालेकर सर यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय कैलासजी भाऊ आणि नानांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
बरं बरं, लगेच एक पंधरा वीस मिनिटात आता रस्त्याने. नाही हे पोरं थांबलो थोडस, काही नाही, नुसतं पंधरा मिनिटं थांबलो मी. लगेच येऊन निघलो, रस्त्यानेच आहे मी आता.
या ठिकाणी आपला आपले रमेश दादा जराड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो.
पंधरा मिनिटं सांगा त्यांना.
भालेकर सरानंतर या ठिकाणी उपमुख्याध्यापक आणि भालेकर सरांच्या हजेरीत उत्तम असं कर्तव्य पार पडतात आणि आपणा सर्वांचे चिरपरिचित आदरणीय गव्हाणे सर यांचंही मान्यवरांना मी सांगू इच्छितो की त्यांनाही त्या गव्हाणे सरांचं या ठिकाणी स्वागत. रमेशराव जराड यांना विनंती करतो की गव्हाणे सर यांचं स्वागत करावं. यानंतर.